मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला आता सुरुवात झाली आहे. सर्व सेतूमध्ये तसेच संबंधित कागदपत्रे लागणाऱ्या कार्यालयांमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसून येत आहे. तसेच या योजनेचा लाभ घेण्याकरिता राशन कार्डमध्ये लाभार्थ्याचे नाव असणे तितकेच गरजेचे आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी परिसरामध्ये असलेले अन्नधान्य विभागमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली दिसून येत आहे. लाडकी बहीण योजनेची तारीख आता 31 ऑगस्ट पर्यंत करण्यात आली आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तरी सर्व नागरिकांनी शांततेने आपले काम करावेत असे आवाहन अन्नधान्य वितरण अधिकारी प्रवीण राऊत यांनी केले आहे.
राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना आता दर महिना 1500 रुपये अनुदान मिळणार अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री ekanathshinde यांनी करताच राज्यातील सर्व बहिणी या योजनेचा फायदा घेण्यासाठी उत्सुक झाल्याचे दिसून येत आहे. वाढती गर्दी पाहता विधानसभेत पुन्हा या योजनेत 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ झाल्याची सुद्धा घोषणा करण्यात आली. तरी मात्र amravati शहरात सर्व सेतू आणि तहसील कार्यालयात सकाळपासून शेकडो हजारो बहिणींच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या.
नहीं रहा और आजू बाजू में आप देख सकते हैं, हाँ? टोटली कितनी भीड़ है। 11 बजे से खड़े हैं तो है ही हम।
3 जूनला जुने भातकुली तहसील कार्यालयातील सेतूसह amravati तहसील जवळील सेतूमध्ये लाडक्या बहिणी आपल्या हातात कागदपत्रे घेऊन गर्दी करताना आढळून आल्या. योजनेचा लाभ घेण्यासाठी लागणाऱ्या कागदपत्राचा पाठपुरावा करण्यासाठी शेकडो बहिणी पुरवठा विभाग रेशन कार्ड काढण्यासाठी सकाळपासून दाखल होत आहे. जिकडे तिकडे एकच चर्चा, फक्त मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. वाढती गर्दी पाहता पुन्हा विधानसभा अधिवेशनात मुद्दा उपस्थित झाल्याने या योजनेत आता 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ करण्यात आली आहे. सर्व नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, तरी सर्वांनी शांततेत आपली कामे करावेत असे आवाहन यावेळी अन्नधान्य वितरण अधिकारी प्रवीण राऊत यांनी केले.
शासनाने जे आता मुख्यमंत्री लाडकी बहीण जी योजना चालू केली आहे त्याच्याला अगदी राशन कार्ड समजा बेस दिलेला आहे. तर राशन कार्ड त्याच्यानं आता गर्दी जे आहे नागरिकांची एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे की आम्हाला काम करणं देखील म्हणजे अशक्यप्राय होत आहे. आणि ऑलरेडी काय आहे की जनतेसाठी एक सूचना आहे की त्यांची तारीख काय आहे की त्यांनी आता शासनाने मला वाटतं 31 ऑगस्ट केलेली आहे. त्याच्यानं थोडंसं शांततेनं आमच्याकडे काम म्हणजे जे प्रस्ताव असेल त्यांचे दाखल केले ते बरं होईल, जेणेकरून आम्हालाच पण चांगल्या रीतीने काम करता येईल. आणि कधी कधी काय काय आहे की आता सर्व जे एकाच वेळेस सर्व जे शासनाच्या सर्व्हरवर कामं येऊन पडले आहेत त्याच्यानं सर्व्हरचा स्पीड पण कमी झालेला आहे. तर त्याच्याच्यानं पण अडीअडचणी आम्हाला म्हणजे हे होते. त्याच्यानं थोडंसं जनतेनं एक रिलॅक्स राहून, एक शांतपणे राहून थोडं जर आम्हाला सहकार्य केलं तर बरं होईल.
बऱ्याचशा नागरिकांचे आरोप आहेत की कर्मचारी सुद्धा त्यांना जे आहे तर वेळेवर म्हणजे प्रतिसाद देत नाही आहे, काम पूर्ण करत नाही, असं नागरिकांचे काही आरोप आहेत.
नाही नाही नाही, असं काही नाही आहे, असं काही नाही. जनरली आम्ही आता इथे सर्वाला एक विंडो ओपन केली आहे आणि सर्कलनी आहे विंडो आहे, म्हणजे ज्या क्षेत्रातला तो नागरिक आहे त्या क्षेत्रात त्यांनी जर संपर्क साधला तर ते सर्व काम त्यांचं होऊन जाते व्यवस्थित. फक्त नागरिक विनाकारण ते गैरसमज आहे किंवा बाहेरचे जे बाकी काही जे चुकीचा ॲडवाईस दिलेला आहे त्याच्यापासून सावध राहा आणि जे काही या ठिकाणी गाईडलाईन दिलेलं आहे त्या गाईडलाईन फॉलो करून जर काम केलं तर व्यवस्थित काम पूर्ण जाणार त्यांचं.
सर, या योजनेची तारीख सुद्धा वाढल्याची माहिती येत आहे.
तारीख हा वाढलेली आहे ना, 31 ऑगस्ट तारीख झालेली आहे, त्याच्यानं काही अडचण नाही आहे. म्हणजे लोकांनी आता आमच्याकडे अर्ज करून जर दिले तरी पण विदिन तारखेमध्ये त्यांचं काम पूर्ण होऊन जाणार. जनतेला आव्हान एवढंच करतो की आम्हाला शासनाला सहकार्य करा आणि बाकीचे जे फक्त असं की नाही राशन कार्डच एक हे आहे म्हणून त्यांनी उत्पन्नाचा दाखला पण म्हटलेला आहे तर ते पण वापरू शकता. आणि त्याच्यानंतर जे राशन कार्ड आहे त्यांच्याकडे ऑलरेडी राशन कार्ड आहे लोकांकडे आणि ते पण त्यांच्यासाठी ते बेस म्हणून वापरू शकतात ना, काही अडचण नाही आहे. आणि काही काही काय कसं आहे की लोकांमध्ये गैरसमज आहे की राशन कार्ड बंद तर पडलं नाही आहे विनाकारण, मग ते इथं हे देतात, लाईनमध्ये लागतात, ते पण सर्व आहे. असं काही नाही आहे. राशन कार्ड जर असतं ना पर्टिक्युलर तर तुमचं त्या ठिकाणी त्या स्कीमचा तुम्हाला फायदा भेटणार 100.